नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रवी खांडरे तुमच्या सर्वांच्या लाडक्या Nothing Is Impossible या युट्यूब चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 8वी NMMS यामधील विषय मानसिक क्षमता चाचणी, ज्याला आपण मेंटल ॲबिलिटी टेस्ट असे म्हणतोय, जे की मॅथ्स पेपर असं संबोधलं जाते. आणि आजचा सेशन असणार आहे पार्ट 3 साठी. आणि आजच्या सेशन मध्ये आपण क्रमाने येणारे अक्षरगट याच्या आधारित आपण चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा असणार आहे तयारी 90 पैकी 90 गुण घेण्याची. तर जर तुम्हाला पण ह्या मॅथच्या पेपरमध्ये जर 90च्या 90 पैकी जर 90 जर गुण तुम्हाला मिळवायचे असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण वर्ग 8वीच्या NMMSच्या विद्यार्थ्यांसाठी एक सिरीज चालू केलेली आहे. त्या सिरीजचं नाव आहे संघर्ष सिरीज. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या संघर्ष सिरीज मध्ये तुम्हाला मॅट प्लस तुम्हाला सॅट म्हणजे दोन्ही तुम्हाला 90 प्लस 90 तुम्हाला दोन्हीही पेपरची तयारी तुम्हाला परिपूर्ण करून घेतली जाणार आहे. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा न करता आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. अक्षर मालिकेवरील प्रश्न, जे की आपण पार्ट 1 आणि पार्ट 2 चा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर काळजी करू नका, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिली आहे आणि त्या लिंक वरती क्लिक करून तुम्ही मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, 20 पर्यंतचे जे उदाहरणे होते, एक्झाम्पल होते अक्षर मालिकेवरील प्रश्न, क्रमाने येणारे अक्षरगट, ते आपण मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलेला आहे. आजचा प्रश्न असणार आहे 21चा. आता 21वा प्रश्न नेमकं कशा प्रकारचा आहे काय नाही ते आपण पाहूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांमध्ये तीन पद आपल्याला दिसतात. पहिलं पद आहे DG11, दुसरं पद आहे JM23, तिसरं पद आहे आपल्याकडे PS35. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, DG 11, JM 23, PS 35 असे आपल्याकडे तीन पद आहेत. आणि चौथं पद नेमकं आपल्याकडे काय येणार हे आपल्याला विचारलेलं आहे. मग नेमकं हे जे आपल्याकडे अक्षर दिलेले आहेत, सगळ्यात अगोदर आपण नेमकं अक्षरांचा क्रम नेमकं कुठल्या प्रकारचा आहे काय नाही हे अगोदर आपण समजून घेऊया. त्यानंतर ह्या संख्यांचा क्रम कुठल्या प्रकारचा आहे ते आपण समजून घेऊया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या पदांमध्ये DG हे दोन अक्षर आपल्याला दिलेले आहेत. सुरुवातीचं अक्षर दिलेलं आहे डी, त्या खाली आपण अंडरलाईन करूया डी च्या खाली. त्यानंतर दिलेलं आहे जी, जी च्या खाली आपण अंडरलाईन करूया. आता डी आणि जी मध्ये जर बघितलं तर आपल्याकडे इथं दोन अक्षर आपल्याकडे गाळलेली दिसतात, बरोबर आहे, वगळलेली आहे, बरोबर आहे. मग डी आणि जी मध्ये दोन अक्षर वगळली, त्याच्यानंतर दुसऱ्या पदांमधले दोन अक्षर काय आहेत, जे एम, जे च्या खाली सुद्धा अंडरलाईन करूया, त्याचबरोबर आपण एम च्या खाली सुद्धा अंडरलाईन करूया. जे आणि एम मध्ये जर बघितलं तर के आणि एल अशी दोन अक्षरं गाळली गेलेली आहेत इथं पण. आता त्याच्यानंतर बघूया शेवटच्या पदांमधले दोन अक्षर.
शेवटच्या पदामधले दोन अक्षर काय आहेत विद्यार्थी मित्रांनो? PS. P च्या खाली अंडरलाईन करूया, त्याचबरोबर एस च्या खाली अंडरलाईन करूया. आता पी आणि एस मध्ये या दोघांमध्ये पण क्रम बघितला तर यामध्ये पण कसा क्रम आहे? दोन अक्षर वगळले गेलेले आहेत, त्यानंतरचा अक्षर आपल्याला मिळालेला आहे. मग पुढचं अक्षर येणारे कोणते असतील विद्यार्थी मित्रांनो? बघा, डी आणि जी मध्ये दोन अक्षरे गाळले गेलेले आहेत, मग नंतरच्या अक्षरांची सुरुवात ही पण दोन अक्षरे गाळून झालेली आहेत. मग जे आणि एम मध्ये के आणि एल हे दोन अक्षरे गाळले गेलेले आहेत, त्यानंतर आपल्याला एम मिळालेला आहे. आता हे झाल्यानंतर पी ची सुरुवात कशापासून झालेली आहे की हे दोन अक्षर गाळले गेलेले आहेत एन आणि ओ, त्यानंतरच आपल्याला पी मिळालेलं आहे. पी नंतर एस, पी आणि एस मध्ये जर बघितलं तर आपल्याकडे क्यू आणि आर अशी दोन अक्षर आपल्याकडे गाळले गेलेले दिसतात. आता एस नंतर कोणते अक्षर येणार विद्यार्थी मित्रांनो? दोन अक्षर गाळले गेलेले असणार आहे. टी आणि यू जर गाळले गेलेले असेल तर आपल्याकडे पहिलं अक्षर येणार आहे व्ही. काय येणार विद्यार्थी मित्रांनो? व्ही येणार. आता व्ही नंतर कोणतं अक्षर येणार? डब्ल्यू आणि एक्स गाळले गेलेले आहे म्हणजे आपल्याकडे येणार आहे वाय. मग व्ही नंतर आपल्याला काय मिळालंय? वाय. आता व्ही वाय आपल्याला मिळालेला आहे म्हणजे ह्या पर्यायांमध्ये सुद्धा आपल्याला व्ही वाय दिसत नाही, या पर्यायामध्ये सुद्धा व्ही वाय नाही, या पर्यायामध्ये सुद्धा नाही, पण फक्त पर्याय क्रमांक 4 मध्ये आपल्याला व्ही वाय दिसतोय. पण पर्याय क्रमांक 4 हेच योग्य आहे का हे सुद्धा आपण पाहूया. पुढे दिलेलं आहे बघा, संख्यांचा क्रम नेमका कुठल्या कशा प्रकारचा आहे हे अगोदर आपण समजून घेऊया. इथं दिलेलं आहे 11 23. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या 11 आणि 23 मध्ये जर बघितलं तर यामध्ये सॉरी हे 11 आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, हा 11 आणि 23 मधलं बघितलं तर याच्यामध्ये 12 हे अंक जर आपण 11 मध्ये जर मिळवलं तर 23 येतात. आता 23 नंतर आपल्याला पुढची संख्या दिलेली आहे 35. 35 मध्ये पुन्हा जर 12 मिळवलं, सॉरी 23 मध्ये 12 मिळवलं तर 35 आपल्याला मिळते, बरोबर आहे. मग आता 35 मध्ये किती मिळवल्यानंतर कोणती संख्या येईल? जर आपण 11 मध्ये 12 मिळवलं तर 23 मिळाले, 23 मध्ये पुन्हा 12 मिळाले तर आपण 35 मिळाले, 35 मध्ये जर आपण पुन्हा जर आपण 12 मिळवलो तर आपल्याकडे किती मिळणार बघा विद्यार्थी मित्रांनो, 47 आपल्याला मिळणार आहे, बरोबर आहे. मग आपल्याकडे जे उत्तर असणार आहे VY47, VY47 आहे काय? व्हेरी गुड, इथं दिसते आपल्याला, बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 मध्ये आपल्याला VY47 म्हणजे VY47 हा पर्याय आपल्याला दिसतोय. म्हणजेच प्रश्न क्रमांक 21 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 21 या प्रश्नांना आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय मात्र तुम्हाला पुढे जायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय काय नाही या व्हिडिओची प्रतिक्रिया तुम्हाला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शन मध्ये तुम्हाला कळवायचं आहे की जेणेकरून तुमच्या प्रतिक्रियेमुळे आम्ही तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करू. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक 22वा नेमकं कुठल्या प्रकारचा आहे आणि कशा प्रकारचा आहे ती आपण समजून घेऊया. BFJP. आता दिलेल्या अक्षर मालिकामध्ये आपल्याला क्रमाने येणारे जे अक्षर गट आहेत, आता या पदांमध्ये नेमकं कुठल्या प्रकारचा क्रम आहे हे आपण समजून घेऊया. बी दिलेला आहे, च्या खाली अंडरलाईन करूया. त्यानंतर दिलेलं आहे आपल्याकडे एफ, एफ च्या खाली अंडरलाईन करूया. त्यानंतर आपल्याकडे दिलेलं आहे जे, जे च्या खाली अंडरलाईन करूया. त्यानंतर पी, पी च्या खाली अंडरलाईन करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे थोडा आपल्याला वेगळ्या प्रकारचा क्रम दिसतोय. जरी क्रम वेगळा असेल तरी त्याला आपण काय करायचंय, व्यवस्थितपणे अगोदर आपल्याला समजून घ्यायचंय. बी आणि एफ मध्ये बघा सी डी ई अशी 3 पदे वगळली गेलेली आहेत, म्हणजे यांचा 3चा क्रम आहे, बरोबर आहे. आता एफ आणि जे मध्ये जर बघितलं तर जी एच आय अशी 3 पदे वगळली गेलेली आहेत. म्हणजे बी आणि एफ मध्ये सुरुवातीच्या 2 पदांमध्ये जर बघितलं तर 3 पदांचा क्रम आहे. एफ आणि जे मध्ये जर बघितलं तर 3 पदांचा क्रम आहे. आता जे आणि पी, पी तर भरपूर दूर आहे, मग कुठल्या प्रकारचा क्रम असेल बघा, 1 2 3 4 5. मग जे आणि पी मध्ये जर पी पर्यंत जर आपण बघितलं तर 5 पदे आपल्याकडे वगळली गेलेली आहेत. मग पुढचा जो येणारा जो अक्षर असेल तो कुठल्या प्रकारचा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, सांगता येईल काय? खूप सोपं आहे, लक्षात आलंच असेल. सुरुवातीचे जे 2 अक्षर आहेत त्यांच्यामध्ये 3चा क्रम आहे, नंतरचे जे 2 अक्षर आहेत त्यांच्यामध्ये 3चा क्रम आहे. मग नंतरचे जर अक्षर बघितलं तर त्यांच्यामध्ये 5चा क्रम आहे. मग नंतर येणाऱ्या अक्षरांमध्ये कोणता क्रम असणार आहे? 5चा. 3 3 5 5 असा क्रम असेल. मग 5 अक्षर सोडून 5 अक्षर वगळून येणारं जे अक्षर असणार आहे ते प्रश्न क्रमांक 22 या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. मग पी ला सोडून पी पासून आपल्याला काय करायचे, 5 अक्षर सोडायचे आहेत. 1 2 3 4 5. हे 5 अक्षर आपण इथून एवढीपर्यंत आपण वगळी गेलेले आहेत, बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय असणार आहे? व्ही. आपलं उत्तर काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? व्ही. प्रश्न क्रमांक 22 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न क्रमांक 22 या प्रश्नाला आपल्याला व्यवस्थितपणे सोडवता येतो. त्यानंतर पाहूया आपण पुढचा प्रश्न. तर पुढचा प्रश्न नेमका कशा प्रकारचा आहे काय नाही हे अगोदर आपण समजून घेऊया. आता R N H Z P अशी आपल्याकडे अक्षर आलेले आहेत. आता ह्या अक्षरांमध्ये नेमकं कुठल्या प्रकारचा क्रम आहे हे अगोदर आपण समजून घेऊया. आर आणि एन यांचा विचार करूया प्रथम. आर कुठे आहे बाबा? हा, अक्षर मालिकामध्ये आर दिसतंय का? हा, ओके. एन कुठे आहे? अरे अक्षर मालिकामध्ये जे आपण अंडरलाईन करत येत आहे ते उतरत्या क्रमानुसार मागं मागं येत आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर एच, एच कुठे आहे? हे इकडे दिसतंय एच. त्याच्यानंतर झेड कुठे आहे? अरे पुन्हा पाठीमागं गेलाय. त्याचबरोबर पी कुठे आहे रे? हे इथं आहे. मग आपण काय करूया विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपण काय करूया, व्यवस्थितपणे समजून घेऊया. आर आणि एन, आर आणि एन कुठे आहे? आर आणि एन. आता बघा 1 2 3. आर आणि एन मध्ये जर बघितलं तर 3 अक्षरं गाळली गेलेली आहेत. किती विद्यार्थी मित्रांनो? 3 अक्षर. बघा कशी, आरच्या पूर्वी म्हणजे अलीकडं अगोदर काय आलेलं आहे? क्यू पी ओ अशी 3 अक्षरं गाळली गेलेली आहेत. त्यानंतरच आपल्याला एन मिळालेलं आहे. आता एन आणि एच मध्ये किती अक्षरं वगळली गेलेली आहे हे आपण पाहूया. एन आणि एच कुठे आहे बाबा? हा, हे इथं आहे एन आणि एच इथं आहे. किती अक्षर आड आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, 1 2 3 4 5. म्हणजे एम एल के I सॉरी जे के असे याच्यामध्ये जर बघितलं तर 5 अक्षर वगळली गेलेली आहेत. मग इथं 3 आहे, इथं 5 आहे, मग पुढच्या अक्षरांचा क्रम कसा असेल बघा. एच पासून तर पुढे झेड पर्यंत दिलेला आहे. बघा किती अक्षर वगळले गेलेले आहेत, 1 2 3 4 5 6 7 आणि झेड मिळालाय. मग एच आणि झेड मध्ये जर बघितलं तर 7 अक्षर वगळली गेलेले आहेत. मग इथं जर बघितलं तर 3, इथं जर बघितलं तर 5, इथं जर बघितलं तर 7, तर इथं किती अक्षराचा क्रम असेल विद्यार्थी मित्रांनो? बहुतेक इथं अक्षराचा क्रम असेल 9. तर 9च हे क्रम आहे का बघूया गड्या आपण. झेड पासून पी पर्यंत दिलेलं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 आणि हे शेवटी 9. अरे वा, झेड पासून पी पर्यंत जर बघितलं तर आपल्याकडे 9 अक्षर वगळली गेलेले आहेत. मग पीच्या नंतरच येणारं जे अक्षर आहे ते अक्षर कुठल्या क्रमानुसार येणार आहे? तर 11 अक्षर वगळून त्यानंतरच येणारं जे अक्षर आहे ते प्रश्नार्थक चिन्हाच्या जागेवरती येईल. मग पी ला सोडा, पीच्या समोरून आपल्याला 11 अक्षर वगळायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मग आपल्याला 11 अक्षर वगळल्यानंतर आपल्याला मिळालेलं आहे डी. काय मिळालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो? डी मिळालेला आहे आपल्याला. मग प्रश्न क्रमांक 23 या प्रश्नामध्ये डी हा पर्याय दिसतोय काय? हा दिसतोय, वरीच आहे पर्याय क्रमांक 1 मध्येच डी आपल्याला पाहायला मिळतोय. मग प्रश्न क्रमांक 23 या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. अशा प्रकारे प्रश्न क्रमांक 23 या प्रश्नाला आपल्याला अचूक पद्धतीने आपल्याला सोडवता येते. हा व्हिडिओ कसा वाटत आहे काय नाही याची प्रतिक्रिया मात्र तुम्हाला कमेंट सेक्शन मध्ये तुम्हाला कळवायचं आहे आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचायला मात्र विसरायचं नाही, कारण तुमच्या एका शेअरमुळे तुमच्या मित्रमैत्रिणीचा सुद्धा फायदा होऊ शकतोय. कारण ही सिरीज तुमच्यासाठी बनवली गेलेली आहे, संघर्ष सिरीज या सिरीजचं नाव आहे आणि या सिरीज मध्ये तुमच्याकडून तयारी 90 पैकी 90 गुण मिळवण्याची आपण करून घेणार आहोत. तर सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत जे विद्यार्थी आपल्यासोबत राहणार आहेत चॅनल सोबत, असे विद्यार्थी 90 पैकी 90 गुण मिळवतील याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 24 नेमका कशा प्रकारचा आहे काय नाही हे अगोदर आपण समजून घेऊया. बघा प्रश्न क्रमांक 24 मध्ये आपल्याकडे 1 2 3 पद आपल्याला दिलेले आहेत. आता 3 पदांमधले नेमकं आपल्याकडे 3 जे अक्षर आहेत त्या 3 अक्षरांचा नेमकं क्रम कुठल्या प्रकारचा आहे हे अगोदर समजून घेऊया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, ए बी एन. आता ए बी एन म्हटल्यानंतर ए बी हे क्रमानुसार आलेले अक्षर आहेत, बरोबर आहे, जे की मी तुम्हाला वरील अक्षर मालिकामध्ये मी अंडरलाईन करतोय बघा ए बी, त्याच्यानंतर एन आला, एन तर खूप दूर आहे बा.
बरोबर आहे. त्याच्यानंतर आलेलं आहे सीडी, सीडीच्या खाली पण अंडरलाईन करूया आपण सीडी. त्याच्यानंतर आलेलं आहे ओ. अरे यांच्या पलीकडे ओ गेलाय. अरे पुढच्या पदामध्ये आता आपण पुढच्या पदामध्ये बघूया शेवटच्या पदांमधले सुरुवातीचे दोन अक्षरांचा क्रम कसा आहे, ई एफ, हे पण क्रमवारी आलेले आहे. पुढचं अक्षर काय, पी. प्रत्येक पदांमधले सुरुवातीचे जे दोन अक्षर बघितले, पहिला अक्षर दुसरा अक्षर, पहिला अक्षर दुसरा अक्षर आणि पहिला अक्षर दुसरा अक्षर, यांचा क्रम कसा आहे विद्यार्थी मित्रांनो, एका पाठोपाठ येणारे अक्षर आहेत. एबी च्या नंतर सीडी आलाय, सीडी च्या नंतर EF आलाय, EF च्या नंतर काय येणार आहे, GH. मग हे खूप सोपं आहे, याला आपण GH लिहूया. आता GH तर लिहिलेलं आहे, मग तिसरा अक्षर नेमकं कोणतं असणार आहे सांगता येईल का विद्यार्थी मित्रांनो? खूप सोपं आहे. कसं, एन यांच्यानंतर ओ, प्रत्येक पदांमधलं शेवटचा अक्षर क्रम बघा विद्यार्थी मित्रांनो, एन त्याच्यानंतर ओ, त्याच्यानंतर पी, पीच्या नंतर काय येणार आहे आता क्यू. मग ह्याचं शेवटचं अक्षर जे आपल्याकडे असणार आहे ते असणार आहे क्यू, बरोबर आहे. मग आपल्याकडे जे 24वा प्रश्न आहे त्या 24व्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे GHQ. GHQ कुठे आहे रे? हा, प्रश्न क्रमांक 24 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न क्रमांक 24 याला आपल्याला सॉल्व्ह करता येतोय. नेमकं प्रश्न क्रमांक 24 मध्ये दिलेल्या अक्षरांचा क्रम कशा प्रकारचा होता काय नाही, अशा प्रकारे आपल्याला समजून घेता येतोय. त्यानंतर आपण पाहूया या व्हिडिओ मधलं शेवटचं उदाहरण, ते आपण पाहूया नेमकं कशा प्रकारचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये नेमकं वेगळाच क्रम आपल्याला दिसतोय. R G S, S R G, G S R, मग नंतर प्रश्नार्थ चिन्ह दिलेलं आहे. आता बघूया नेमकं याचं उत्तर नेमकं काय येणार. आता तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की आर कुठे आहे, त्याच्यानंतर जी कुठे आहे बाबा, जी, हा जी आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर एस कुठे आहे, यस. म्हणजे यांच्यामध्ये क्रम मिळता जुळता नाही. मग यांच्यामध्ये नेमका क्रम कुठल्या प्रकारचा आहे बघा. तर मी सांगतोय व्यवस्थितपणे लक्षात घ्या. सुरुवातीच्या पदांमधले जे शेवटचे अक्षर आपल्याकडे जे आहे ते सुरुवातीला आलेले आहे. मग या पदांमधले शेवटचे अक्षर सुरुवातीला आलेले आहे. मग या पदातले शेवटचे अक्षर सुरुवातीला येणार आहे. मग आर पासून सुरुवात होणारा अक्षर कोणता असणार विद्यार्थी मित्रांनो, यस इथं आहे, बरोबर आहे. मग प्रश्न क्रमांक 25 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. कशा प्रकारे आले कळालं? सुरुवातीच्या प्रश्नांमधलं प्रत्येक पदांमधलं शेवटचं अक्षर हे सुरुवातीला दाखवते. बघा सुरुवातीच्या पदांमधलं शेवटचं अक्षर हे सुरुवातीला दाखवते. यस सुरुवात झाली, इकडचा जी सुरुवात झाली, इकडचा आर सुरुवात झाली, इकडं आर जी एस. अशा प्रकारे आपल्याला प्रश्न क्रमांक 25 या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला 2 मिळते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक 21 पासून ते उदाहरण क्रमांक 25 पर्यंतचे जे उदाहरणे होते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले आहेत. यानंतरचे जे उर्वरित उदाहरणे आपल्याकडे अक्षर मालिकावरती जे येणारे आहेत, क्रमाने येणारे अक्षरगट, याच्यावरती चर्चा आपण अजून राहिलेले उर्वरित उदाहरणावरती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही या व्हिडिओची प्रतिक्रिया तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्यायची आहे. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.